बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाच्या जबाबाची. पोलिसांनी ऋषिराज सावंतचा जबाब नोंदवलेला आहे. पोलिसांनी नोंदवलेला जबाब आणि सावंत कुटुंबियांनी दिलेली प्रतिक्रिया यात मात्र मोठी तफावत आहे. ऋषिराज बेपत्ता झाल्याची तक्रार सावंत कुटुंबियांकडून देण्यात आली. तानाजी सावंत यांनी यंत्रणा कामाला लावून मुलाचं विमान बँकॉकवरून थेट चेन्नईला उतरवलं. हा घटनाक्रम समोर असतानाच काल ऋषिराजच्या मोठ्या भावानं मात्र तो बिझनेससाठी गेल्याचं सांगितलं आणि पोलिसांनी नोंदवलेल्या जबाबात ऋषिराजनं बँकॉकमध्ये मित्राची सासूरवाडी असल्याचं आता सांगितलेलं आहे आणि त्याचमुळे या प्रकरणामध्ये आता संशयाचे ढग जमा होऊ लागलेले आहेत.
साधारणतः 3-3:30 वाजता माझा जो लहान भाऊ आहे ऋषिराज तानाजी सावंत, हा साधारणतः 3-3:30ला त्याचा मेसेज आला आणि त्यानंतर त्याचा फोन ट्रेस होत नव्हता आणि फोन लागतही नव्हता. त्यामुळं सर्व आम्ही घरचे चिंतेत पडलो आणि कुठंच काही सापडत नसल्यानंतर अर्जाचा आम्ही तपास घेतला, कुणालाच कुठं काही सापडत नाही म्हणून आम्ही सिंहगड पोलीस स्टेशनला FIR केला आणि त्या ठिकाणी साधारणतः 10 दिवसाखालीच तो दुबईला गेला होता. दुबईला जाऊन आल्याच्यानंतर त्याला बिझनेसच्या रिलेटेड बँकॉकला जायचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून तो बँकॉकला सोडणार नाहीत घरचे लगेच दुबईला जाऊन आल्यामुळं, त्यासाठी त्यांनी प्रायव्हेट फ्लाईट करून तो बँकॉकच्या दिशेने गेला होता. पण ह्या गोष्टीची कुठलीही कानखबर आम्हाला नसताना आम्ही सगळे घरचे थोडेसे इमोशनली हायपर झाले म्हणून आम्ही आपल्या सिंहगड पोलीस स्टेशनला FIR फाडला. त्या ठिकाणी असं कधीच घडत नाही, आम्ही कुणी कुठं जात असताना एकमेकाला सांगून जात असतो, तेव्हा आम्हाला थोडं भीतीचं वातावरण होतं म्हणून आम्ही अपहरणाचा, किडनॅपिंगचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, आपण पाहतोय ऋषिराजने दिलेला जबाब आणि दुसरीकडे सावंत कुटुंबियांची प्रतिक्रिया यामध्ये मोठी तफावत आहे. आता पोलीस नेमकी काय पद्धतीनं पुढची भूमिका घेतील, कशी प्रक्रिया असेल, पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भातली चौकशी होईल का?
पोलिसांनी ह्या तिघही जणांचा म्हणजे ऋषिराज आणि त्याच्यासोबतचे इतर दोन मित्र तिघांचाही जबाब नोंदवून घेतलेला आहे आणि काही माध्यमांनी ह्या संदर्भातल्या बातम्या प्रकाशित केल्यात. खास करून दिव्य मराठीने आज बातमी जी प्रकाशित केली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की ऋषिराजचा जो जबाब नोंदवला गेला, कारण खूपच इंटरेस्टिंग गोष्ट घडली ऋतुजा की आता ती पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांना कळेल. घडलं असं आहे की जेव्हा हे विमान अंदमान निकोबारवरून परत बोलवलं तेव्हा आतमध्ये असलेल्या ह्या तीन मित्रांना, ज्यात ऋषिराज पर्यंत, त्यांना त्याची कल्पनाच नव्हती. ते विमान प्रत्यक्षामध्ये आपल्याला बँकॉकला घेऊन जात आहे असे ते समजत होते आणि जेव्हा ते विमान लँड झालं आणि ते बाहेर आले तेव्हा त्यांना पुणे विमानतळ दिसलं आणि हा त्यांच्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. आणि लगोलग पोलिसांनी त्यांना आपल्याकडे चौकशीसाठी बोलवलं आणि त्या चौकशीमध्ये साधारणतः 1च्या सुमाराला ही सगळी जाब जवाबाची प्रक्रिया पार पडली आणि त्याच्यामध्ये ऋषिराजने असं सांगितलं की माझ्या मित्राची बँकॉकला सासरवाडी आहे, म्हणजे त्याचा या दोघांपैकी कुणीतरी एक मित्र हा बँकॉकचा जावई आहे आणि त्याच्या सासरवाडीला भेट देण्यासाठी आम्ही निघालेलो होतो, असा त्याचा जवाब आहे. आणि त्या जवाबाची बातमी आज प्रकाशित झाल्यानंतर मग सावंत कुटुंबाने जे सांगितलं त्याच्यात आणि ऋषिराजच्या जवाबामध्ये विसंगती आहे असं दिसतं आहे. कारण सावंत कुटुंबाकडनं सांगण्यात आलं की 10 दिवसापूर्वी तो दुबईला गेलेला होता, दुबईहून परत आल्यानंतर तो बँकॉकला लगोलग जातोय, तर त्याला अशा पद्धतीनं बँकॉकला जाण्याला कुटुंबाचा विरोध होता, विशेषतः ऋषिराजच्या पत्नीचा सुद्धा त्याला विरोध होता, अशाही पद्धतीच्या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्यामुळे विसंगती तर निश्चितच आहे. दुसरी विसंगती सगळ्यात मोठी काय, तर 68 लाख रुपये देऊन हे प्रायव्हेट चार्टर्ड बुक केलं होतं असं म्हणतात. आता कालच आपली टीम जेव्हा त्या प्रत्यक्षात पत्त्यावरती गेली तेव्हा त्या पत्त्यावरती त्या ऑफिसच नसल्याचं लक्षात आलं की ज्या ऑफिसच्या पत्त्याच्या पत्रावरती टेक ऑफची परमिशन मिळाली होती. आणि आणखी मोठी गोष्ट जी आत्ताच पहिल्यांदा आपण सांगू की प्रत्यक्षात 68 लाख रुपये नाही तर जीएसटी सह 78 लाख रुपये भरलेले होते. त्या ह्या पैशाचा स्रोत वगैरे असे अनेक प्रश्न असतील. आणि पोलिसांनी जसं विरोधी पक्ष म्हणतोय की पोलीस यंत्रणेचाच गैरवापर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये झाला, तर पोलिसाचं असं म्हणणं आहे की ह्या संदर्भामध्ये आम्ही जाब जबाब नोंदवून घेतलेले आहेत आणि त्याबद्दलची पुढील प्रक्रिया आहे. पण ह्याच्यात गुन्हा काय दाखल करणार? गुन्हा एवढाच आहे की याच्यामध्ये ऋषिराजचं जे अपहरण झाल्याची जी तक्रार मुळात दाखल केलेली होती त्यामागचं इंटेन्शन काय, पण ते इंटेन्शन शोधण्यासाठी विरोधक जसं म्हणतायत तशा पद्धतीनं मग यंत्रणांचा गैरवापर झाला का एवढ्याच मर्यादेत तो तपास होईल. पण आता ही विसंगती तर जरूर लक्षात आलेली आहे की बँकॉकला ऋषिराजच्या मित्राची सासरवाडी आहे म्हणून ते निघाले होते.
निश्चित, आणि त्या दृष्टीनं सुद्धा आता पुढील काही तपास होतो का ते पाहणं महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.